आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंधाणे. निसर्गाचा समतोल दिवसेंदिवस ढासळत असून वनसंवर्धन करणे ही प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. आपला वाढदिवस साजरा करताना तरुणांनी वायफळ खर्च न करता वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावून त्याचे संगोपन करून आपला वाढदिवस साजरा करावा. निसर्गाचे आपण काहीतरी देणे लागतो हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक तरुणाने निसर्गाप्रती आपली जबाबदारी ओळखून वनसंवर्धन करणे काळाची गरज झाली आहे, असे प्रतिपादन वात्सल्य हॉस्पिटल संचालक व प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल सोनवणे यांनी कंधाणे येथे आयोजित सत्कार पर्यावरण प्रेमींचा या आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसाकाचे माजी संचालक अमृता बिरारी होत्या. गेल्या महिन्यात दोनदा येथील भागडा डोंगरला अचानक आग लागली होती. याची माहिती गावातील तरुणांना कळताच जीवाची पर्वा न करता एकीचे बळ मिळते फळ या उक्तीप्रमाणे मिळेल त्या नैसर्गिक साधनांचा वापर करून आग आटोक्यात आणून हजारो एकर क्षेत्रावरील वनसंपदा वाचवली होती. त्यांच्या या कार्याची दखल घेत वात्सल्य हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, बागलाण वृत्तांत न्यूज चॅनलचे संपादक संतोष जाधव यांनी या तरुणांचा एक छोटेखानी सत्कार कंधाणे येथे आयोजित केला होता. कार्यक्रमाला कंधाणे ग्रामपंचायतीचे सरपंच हेमंत बिरारी, माजी सरपंच सुभाष पाटील, वसाकाचे माजी संचालक अमृता बिरारी, माजी उपसरपंच विष्णू बिरारी, भास्कर बिरारी, डॉक्टर राहुल सोनवणे, पत्रकार संतोष जाधव, काशीनाथ सूर्यवंशी, वनप्रेमी दिलीप अहिरे, गंगाधर चव्हाण, KT Birari, कॉलेजचे प्राचार्य पवन काकुडते, प्राचार्य जितेंद्र भामरे, शशिकांत बिरारी, गंगाधर चव्हाण, भरत शिरसाट, संभाजी दाणी, ऋषिकेश बिरारी, सागर बिरारी, गिरीश बिरारी, बाळा बिरारी, किरण बिरारी, सौरभ कुलकर्णी, वनरक्षक नवनाथ मोरे, वनरक्षक किशोर मोहिते, वनमजूर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.